Welcome to my Dharmi's Recipe channel. आज आपण बनवणार आहोत कोथिंबीर वडी. त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. इथे आपण एक जुडी कोथिंबीर घेतलेली आहे, ती आपण निवडून घेतलेली आहे. एक वाटी बेसन घेत आहोत आपण, पाव चमचा आपण हळद घेत आहोत, दोन चमचे लाल तिखट, चवीनुसार मीठ, दोन चमचे आपण आलं लसूण पेस्ट घेत आहोत, दोन चमचे आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि तीळ दोन चमचे. ही जी आपण कोथिंबीर घेतलेली आहे ही आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत आणि या कोथिंबीरीला आपण बारीक चिरून घेणार आहोत. कोथिंबीर आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे, ही आता आपण बारीक चिरून घेऊया. आपण कोथिंबीर बारीक चिरून घेत आहोत. तुम्ही पाहू शकता आपण कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची आहे. ही आपण बाउलमध्ये ठेवूया आणि जी शिल्लक आपली कोथिंबीर आहे ती सुद्धा आपण चिरून घेऊया. कोथिंबीर आपली बारीक चिरून घेतलेली आहे. ह्यामध्ये आपण आता बेसन ॲड करूया. बेसन आपण जशी गरज पडेल ह्या कोथिंबीरला कालवण्यासाठी त्या हिशोबाने आपण बेसन यात ॲड करूया. आता आपण ह्यामध्ये आलं लसूण पेस्ट ॲड करूया, जी आपण दोन चमचे घेतलेली आहे आणि आपण दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे ते पण आपण टाकत आहोत. तांदळाचं पीठ आपण क्रिस्पीनेस येण्यासाठी टाकत आहोत आणि दोन चमचे आपण सफेद तीळ टाकत आहोत आणि थोडेसे आपण गार्निशिंगसाठी ठेवूया. पाव चमचा आपण हळद घेत आहोत आणि दोन चमचे जे आपण लाल तिखट घेतलेलं आहे ते टाकत आहोत आणि चवीनुसार मीठ. चवीनुसार मीठ आपण टाकले. आता आपण ह्यामध्ये पाणी ॲड करून घेऊया. पाणी आपण आवश्यकतेनुसार टाकूया. आपलं हे मिश्रण जे कोथिंबीर वडीचं आहे ते घट्ट होईपर्यंत. ह्यामध्ये आपल्याला बेसन ॲड करायची गरज आहे. आता आपण बेसन ॲड करूया. हे आपण आता पूर्ण एक वाटी बेसन घेत आहोत आणि आवश्यकतेनुसार थोडं पाणी ॲड करूया आपण.
सगळं मिश्रण आपण एकत्रित करून घेऊया. आपलं मिश्रण तयार आहे. आता आपण हे मिश्रण वाफवून घेऊया एका चाळणीमध्ये घेऊन. सर्वप्रथम आधी आपण चाळणीला तेल लावून घेऊया. तेल चांगलं आपण असं पसरवून घेऊया. तेल आपल्या चाळणीला लावून झालेलं आहे. आता आपण हे जे वडीचं मिश्रण आहे ते आपण चाळणीमध्ये लावून घेऊ. हे आपण अशा प्रकारे लावायचं आहे, जेणेकरून आपल्याला वडी स्टीम झाल्यानंतर आपल्याला अशा वड्या पाडायला मिळतील. आपलं हे मिश्रण चाळणीमध्ये लावून झालेलं आहे. आता आपण ह्या मिश्रणाला वाफत ठेवूया. आपलं पाणी तापत ठेवलेलं होतं ते तापलेलं आहे. आता आपण या वड्या वीस मिनिटं वाफवून घेऊया. आता आपण ह्यावर झाकण ठेवूया. आता आपली दहा मिनिटं झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. अजून आपल्याला दहा मिनिटं वाफवून घ्यायचे आहेत. आपली वीस मिनिटं झालेली आहे, तुम्ही पाहू शकता आपली वडी आपली वडी तयार आहे. आणि आपण आता गॅस बंद करून घेऊया आणि वडी थंड झाल्यानंतर मग आपण कापून घेऊया. तुम्ही पाहू शकता ही आपली कोथिंबीर वडी छान थंड झालेली आहे. आता आपण ही कापून घेऊया. अशा आपण कापून घेऊया. आपली वडी कापून झालेली आहे आणि आपण आता एका पॅनमध्ये तेल गरम करत ठेवूया. आपलं तेल छान असं तापलेलं आहे. आता आपण त्यामध्ये वडी सोडूया. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही डीप फ्राय करू शकता. मी इथे शॅलो फ्राय करून घेते. आता आपण एक एक वडी आपण तेलामध्ये सोडून घेऊया. आता आपण बाजूने तेल सोडून घेऊया. आपल्याला ही वडी पाच मिनिटं फ्राय करून घ्यायची आहे. आपण गॅस मीडियम ठेवूया आणि ह्याला वडीला आपण मीडियम आचेवर छानपैकी फ्राय करून घेऊया. आपली पाच मिनिटं झालेली आहे. आता आपण कोथिंबीर वडी पलटी मारून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपली कोथिंबीर वडी मस्त खमंग अशी झालेली आहे.
पुन्हा एकदा आपण दोन चमचे तेल सोडून घेत आहोत. आपण या ज्या कोथिंबीर वड्या पलटी मारून घेतलेल्या आहेत त्या पाच मिनिटं आपल्याला पुन्हा एकदा खरपूस अशा भाजून घ्यायच्या आहेत. तेल आपलं दोन चमचे सोडून झाले. आता पुन्हा एकदा आपण पाच मिनिटं आपली कोथिंबीर वडी फ्राय करून घेऊया. पाच मिनिटं झालेली आहे, तुम्ही पाहू शकता आपली कोथिंबीर वडी दुसऱ्या बाजूनी सुद्धा मस्त अशी खमंग भाजून झालेली आहे. आता आपण या कोथिंबीर वडीला सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपली खमंग अशी मस्त कोथिंबीर वडी तयार आहे. तुम्ही ही कोथिंबीर वडी सॉस आणि मेयोनीज बरोबर नक्की ट्राय करू शकता. मेयोनीज बरोबर खूप छान लागते. अशाच रेसिपीसाठी तुम्ही Dharmi's Recipe चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.